आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या क्षणाचे साक्षीदार होता आले. पितृवचनाचे पालन करण्यासाठी हसतमुखाने राज्याचा त्याग करून चौदा वर्ष वनवासाला जाणाऱ्या प्रभू श्रीरामाचा आदर्श घ्यावा. जरी आपण अयोध्येला प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाऊ शकत नसलो तरी आपल्या गावातील मंदिरात हा सोहळा साजरा करावा. प्रभू श्रीरामाचे भजन करावे. प्रभू श्रीराम ज्यावेळी रावणाचा वध करून अयोध्येत परत आले त्यावेळी अयोध्येत गुढ्या उभारून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याप्रमाणे हा उत्सव साजरा करून घरोघरी श्रीराम दीप लावून दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन श्री क्षेत्र सरलाबेटाचे महंत परमपूज्य सद्गुरू रामगिरीजी महाराज यांनी आमदार आशुतोष काळे यांनी आयोजित केलेल्या संत पूजन व प्रभू श्रीरामांच्या महाआरती सोहळ्याप्रसंगी केले आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशभरातील अनेक साधू संत महंतांना विशेष निमंत्रित करण्यात आले आहे. तसेच कोपरगाव मतदारसंघातील साधू संतांच्या वतीने संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य सद्गुरू रमेशगिरीजी महाराज, श्री क्षेत्र सरलाबेट गोदाधामचे उत्तराधिकारी परमपूज्य सद्गुरू रामगिरीजी महाराज व आत्ममालिक ध्यानपीठाचे परमपूज्य सद्गुरू परमानंदजी महाराज यांना देखील निमंत्रित करण्यात आले आहे. या महंतांचा तसेच कोपरगाव मतदारसंघातील विविध देवस्थानाचे संत महंत तसेच वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगाचार्य, गायनाचार्य व भजनी मंडळांचा पाद्यपूजनाचा कार्यक्रम व प्रभू श्रीरामांच्या महाआरतीचा कार्यक्रम आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कोपरगाव शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी मतदारसंघातील हजारो श्रीराम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. तत्पूर्वी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून साधू संतांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. सर्व रामभक्तांचे प्रतिनिधित्व करत अयोध्येत जाणाऱ्या महंतांनी बळीराजाचे व सर्वसामान्यांचे कल्याण होण्यासाठी प्रार्थना करावी. तसेच सर्वांनी बावीस जानेवारी हा दिवस दिवाळी सणाप्रमाणे साजरा करावा असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात साधू संत महंताचे आगमन. टाळ मृदुंगांच्या गजरात तल्लीन झालेले महिला पुरुष वारकरी प्रभू श्रीराम, माता सीता, भ्राता लक्ष्मण, श्रीराम भक्त हनुमान व माता शबरीची वेशभूषा केलेल्या चिमुकल्यांनी कोपरगावकरांचे लक्ष वेधले. श्रीराम भक्तांना श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जरी शरीराने जाता येणार नसले तरी श्रीराम भक्तांना मनाने अयोध्येला घेऊन जाणार अभूतपूर्व सोहळा ठरला. यावेळी प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. सुप्रसिद्ध गायिका अंजली गायकवाड हिच्या सुमधुर भक्तिगीतांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते.
योग आहे, पाचशे वर्षानंतर आलेला योग आहे. भगवान प्रभू रामचंद्रांच्या परस्पर्शाने पवित्र झालेली ती भूमी आहे. प्रभू रामचंद्र स्वतः त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. अशा प्रकारे असणारे जे अयोध्या आहेत, अयोध्या युद्ध नभवतीस अयोध्या, आणि त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र, राम म्हणजे काय आहेत तर राम म्हणजे परम आनंद आहेत. योगी ज्या ज्याच्यामध्ये रममाण होता असा जो आनंद त्याला राम म्हणतात. रमंते योगिनो नंते नित्यानंदे चिदात्मनी इति रामपदे नासो परब्रह्म विधीयते, असं असणारं परब्रह्म त्या ठिकाणी स्थापित होणार आहेत. हे आपलं भाग्य आहे. मागं अनेक पिढ्यांमध्ये हा योग नव्हता आणि अशा ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार होत आहोत, हे परमभाग्य मी माझंही समजतो. आणि आपला जो हा परिसर आहे, गंगागिरी महाराजांचा भक्तवर्ग असेल किंवा या ठिकाणी या कोपरगाव तालुक्यामध्ये जनार्दन स्वामींचा भक्तवर्ग आहे, इतर अनेक काही भक्तवर्ग आहेत, या सर्व भक्तवर्गांचा नमस्कार घेऊन मी प्रभू रामचंद्रांच्या चरणावर या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता जात आहे. आणि वीस तारखेला शिर्डीवरून आणि आमचं प्रस्थान होणार आहे आणि तेवीस तारखेला परत येईल.
बावीस जानेवारीचा उत्साह सगळ्या देशभर आहे. तुम्ही सुद्धा आज साधू संत महंतांचं पाद्यपूजन केलंय जे प- अयोध्येला चालेल. काय भावना आता आहे तुमच्या मनात?
नाही, आता बावीस तारखेची सर्वांना उत्सुकता आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या दिवशी होणार आहे. आज कालपासून या सोहळ्याला सुरुवात झालेली, रोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी पूजा आहे आणि बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि त्यासाठी आपल्या परिसरामधून परमपूज्य रमेशगिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज आणि परमानंदजी महाराज यांना आमंत्रण आलेलं आहे, म्हणून ते उद्या परवा कधी त्यांच्या शेड्यूलनुसार जाणार आहे. तर त्या निमित्ताने त्यांचं पाद्यपूजन करून आमचं दर्शन देखील प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी झालं अशी भावना घेऊन आम्ही या ठिकाणी या सर्व संतांचं पूजन केलेलं आहे. यांच्याबरोबर सर्व तालुक्यातले साधू असतील, सर्व कीर्तनकार असतील, सर्व भजनी मंडळातील सर्व सदस्य असतील, सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. सर्व लोक या कार्यक्रमाला आवर्जून आले, या संत पूजनाच्या याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानलेले आणि एक चांगला उत्साह या निमित्ताने सर्वांमध्ये दिसून आला. अक्षतांचं वाटप सगळीकडे झालेलं आहे, सर्वजण साफसफाई करताय, आपली सर्व दिवाळीची जशी तयारी असते त्या पद्धतीने सर्व तयारीला लागलेली आणि म्हणून एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. याचा आनंद आहे का प्राणप्रतिष्ठा होतोय. तर या निमित्ताने त्यांचं त्या त्यांच्या माध्यमातून दर्शन होणार आहे अशी भावना घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.
एकीकडे पाहिलं तर अ, काँग्रेसनं निमंत्रण स्वीकारलं मात्र जायला नकार दिलाय. अ, शिवसेना सुद्धा त्या दिवशी जात नाहीये. मात्र तुम्ही आता अत्यंत जोशपूर्ण वातावरणात महायुतीत आलायत आणि तुमची जय्यत तयारी सुरू आहे. काय
नाही, ते महायुती म्हणून नाही, हा म्हणजे सर्व ज्या काही सेवकांचा त्या ठिकाणी संघर्ष झाला, त्या संघर्षातून हे प्राणप्रतिष्ठा होते. आता ते प्रत्येक धर्मातील सदस्याचा किंवा प्रत्येक रामभक्ताचा त्या ठिकाणी कर्तव्य आहे का हा सर्व उत्साह उत्सव त्यांनी त्या पद्धतीने साजरा करावा. फार मोठा संघर्ष याच्यामध्ये झाला आहे, पाच दश शतकांचा त्या ठिकाणी संघर्ष आहे, म्हणून त्या पद्धतीने आम्ही या सर्व गोष्टी साजरा केलेला आहे. बाकी काय, आता बाकीच्यांनी काय केलं
काही पक्षांकडून राजकारण केलं जातंय, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे. प्रत्येकाने त्याच्यामध्ये श्रद्धा ठेवून त्या ठिकाणी पूजा अर्चा केली, कुठलाही उत्साह केला, त्याच्यामध्ये काही चुकीचं काही वाटायचं काही कारण नाही.